हॅलो.
हा बोला.
सर नमस्कार. कृषी कल्याण यूट्यूब चॅनलचे ओनर का?
हो, मी ज्ञानेश्वर सवणकर बोलतोय. माझं यूट्यूब चॅनल आहे कृषी कल्याण, त्याच्यावर मी शेतीची माहिती देतो आणि शेतकऱ्यांनी त्यालासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा, कारण की त्याच्यावरती शेतीचे व्हिडिओ बनवतो, ते सुद्धा पाहायला सांगा शेतकऱ्यांना.
चालते सर. सर, थोडेसे पीक विमे खरीप 2023च्या पीक विम्यासंदर्भात थोडीशी माहिती विचारायची होती.
हां, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भातलं एक 3 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक अपडेट आहे.
हां. हां. हं, हं.
त्याच्यामध्ये मी तुम्हाला 3 जिल्ह्याचं विश्लेषण सांगणार आहे. त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी
हं, हं.
आणि परभणी जिल्ह्यामध्ये 20 महसूल मंडळामध्ये सरसकट pikvima मंजूर करण्यात आलेला आहे.
हं, हं. हं, हं.
एकूण जे काही परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली होती.
हां.
त्यानुसार परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा pikvima शेतकऱ्यांना भेटला. त्यातले फक्त 16 कोटी रुपये वाटप बाकी आहे आणि त्याची वाटपाची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
हं, हं. हं, हं.
आणि जवळपास सरसकट पीक विम्यासाठी 20 महसूल मंडळातील 89,000 शेतकरी पात्र झालेले आहेत परभणी जिल्ह्यातले.
हां, हां.
आणि जवळपास 417 कोटी रुपये एकूण pikvima परभणी जिल्ह्यात मंजूर झालेला आहे. त्याच्यामध्ये सरसकट आला ज्याला म्हणतो आपण 75%, बरोबर, 25% अग्रिम आला आणि वैयक्तिक क्लेमचे शेतकरी सुद्धा आले.
हं, हं. हं, हं.
ज्या शेतकऱ्यांनी परभणी जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम केलेला होता, म्हणजे वैयक्तिक क्लेमचा म्हणजे त्याच्यामध्ये अग्रिमची अधिसूचना जरी नसेल तरी वैयक्तिक क्लेमचा pikvima भेटत असतो.
हं, हं. हां, हां.
तर वैयक्तिक क्लेमचा pikvima आणि 25% अग्रिम आणि त्यांचा सरसकट असा मिळून एकूण जवळपास 6 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 417 कोटी रुपये मंजूर झालेत.
हं, हं. आता दिवाळीपूर्वी 25% वाटप झालं होतं ना परभणी जिल्ह्यात?
हा, तो परभणी जिल्ह्यामध्ये दिवाळीपूर्वी वाटप झालेला होता आणि आता जे काय 20 महसूल मंडळामध्ये सरसकट मंजूर झालेला आहे ना, तो सुद्धा आता वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, अशी माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
हं, हं. हं, हं.
आणि आता हा झाला परभणी जिल्ह्याचा अपडेट.
हं, हं.
आणि आता दुसरा जिल्हा म्हणजे बुलढाणा जिल्हा.
हं, हं.
आता बुलढाणा जिल्ह्यासंदर्भात सुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे.
हां, हां.
ते अपडेट म्हणजे राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातला खरीप हंगाम 2023 आणि रब्बी हंगाम 2023 असा दोन्ही हंगामातला पीक विमा वाटप करण्याचे निर्देश विमा कंपनीला दिलेले आहेत.
हं, हं.
त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा रब्बी आणि खरीपाचा सुद्धा पीक विमा जमा होणार आहे.
हं, हं.
आणि बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमसाठी फक्त 36,000 शेतकरी पात्र केलेले होते आणि त्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी पीक विम्याचं वाटप झालं.
हं, हं.
परंतु मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी भाग असलेला बुलढाणा जिल्हा, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड पडला, काही भागामध्ये अतिवृष्टी सुद्धा झाली आणि विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
हं.
त्याच्यामध्ये येलो मोजॅक आला आणि विविध परिस्थितीमुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि त्यानुसार आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू होणार आहे.
हं, हं.
आणि एका महिन्यापूर्वी 118 कोटी रुपये pikvima मंजूर झालेला होता, त्यातलं अर्ध्यापैकी अर्ध अर्ध वाटप झालेलं आहे.
हं, हं.
अर्ध वाटप सध्या काही दिवसामध्ये सुरू होईल. 31 ऑगस्टपर्यंत त्या पीक विम्याचं वाटप होईल असं एक दिलासादायक अपडेट बुलढाणा जिल्ह्यातील आहे.
हं, हं.
आणि आता राहिला आपला विषय तिसऱ्या जिल्ह्याचा, बरोबर?
हं, हं.
हां, आता तिसरा जिल्हा म्हणजे धाराशिव.
हं, हं.
आता धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 32 महसूल मंडळे अद्यापही पीक विम्यापासून वंचित आहेत. म्हणजे 32 महसूल मंडळातील शेतकरी पीक विम्यापासून अजूनही वंचित आहेत.
हं, हं. हं, हं.
त्याही शेतकऱ्यांना दिलासा भेटलेला आहे, म्हणजे त्यांना वाटप लवकरच सुरू होईल.
हं, हं.
हां, आणि आता
आता सध्या उर्वरित जिल्ह्यामध्ये सर आपलं हिंगोली असेल, नांदेड असेल.
हां, हिंगोली जिल्ह्यातलं एक सुद्धा एक महत्त्वाचा अपडेट सांगतो.
हं, हं.
हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा दिलासादायक अपडेट आहे. 5,25,000 शेतकऱ्यांना
हं, हं.
31 ऑगस्टपर्यंत pikvima भेटण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे.
हं, हं.
कारण की हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी विधानसभेमध्ये विधानसभेमधले जे काही भावी आमदार म्हणजे शिवसेना जे नेमका त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे, त्यांचं नाव आहे अजित मगर.
हो, अजित मगर. हं, हं.
आणि अजित मगर यांनी शेतकऱ्यांच्या पीक विम्यासंदर्भात एक मोठा लढा उभारलेला आहे आणि तो म्हणजे त्यांनी आताच मागे 2 दिवसापूर्वी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून एक स्टेटमेंट केलं.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेची सुनावणी 31 ऑगस्टपर्यंत लागण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्यांच्या माध्यमातून हा लढा सुरू आहे. त्यामुळे असं त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं की 5,25,000 शेतकऱ्यांना pikvima Hingoli जिल्ह्यामध्ये भेटणार आणि तो 100% निकाल लागेल शेतकऱ्यांच्या बाजूने, त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना pikvima भेटण्याचे चान्सेस आहेत. आणि तत्पूर्वी जवळपास 29 जुलै 2024 रोजी काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima जमा झालेला आहे, पण तो अद्याप कळालेला नाही खरीपचा आहे का रब्बीचा आहे.
हं.
परंतु माझ्या माहितीनुसार तो रब्बीचा असू शकतो, हरभऱ्याचा असू शकतो हिंगोली जिल्ह्यातील.
हं. हं, हं. हं, हं.
आणि आता पुढचं अपडेट अजून एक तुम्हाला एक सांगतो, लातूर जिल्ह्यातलं.
हं, हं.
लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 2,70,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा pikvima मंजूर झालेला होता आणि जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये निर्गमित करण्यात आलेली होती.
हं, हं. हं.
त्यापैकी जवळपास लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 28 महसूल मंडळे अद्यापही वंचित आहेत. 32 महसूल मंडळांना वाटप झालेलं आहे, परंतु 28 महसूल मंडळातील राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच त्या पीक विम्याचं वाटप होईल.
हं, हं.
एक दिलासादायक अपडेट लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा आहे.
हं. आता सध्या सर 34 जिल्ह्यामध्ये वाटप चालू आहे का पीक विम्याचा?
हा, एकूण आकडेवारी सांगायची का पीक विम्याची तुम्हाला खरीप हंगाम 2023ची?
हां. 34 जिल्ह्यामध्ये वाटप चालू आहे का म्हटलं?
हो, एकूण आकडेवारी सांगायची ना?
हां, हां.
हां, तर एकूण आकडेवारीचा जर विचार केला तर खरीप हंगाम 2023साठी 1,60,00,000 शेतकऱ्यांनी pikvima भरलेला होता. त्यापैकी 1,10,53,000 शेतकऱ्यांना pikvima मंजूर झालेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना जवळपास 7,280 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, 4,000 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि उर्वरित 3,095 कोटी रुपये बाकी आहेत.
हं, हं. हं, हं.
आणि 34 जिल्ह्यामध्ये जवळपास जवळपास 33 ते 33 लाख काहीतरी वरी शेतकरी आहेत. 33 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना सरसकट pikvima मंजूर झालेला आहे.
हं, हं.
त्या शेतकऱ्यांना 3091 कोटी रुपये रक्कम मंजूर आहे, परंतु अद्याप ती वितरित झालेली नाही आणि याची शक्यता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वितरित होण्याची आहे.
हं, हं. हं, हं.
तर अशा प्रकारचं खरीप हंगाम 2023च्या पीक विमा संदर्भातलं अपडेट आहे. अजून काही प्रश्न असतील तर हा वाटप सुरू आहे, पण
वाटप चालू आहे म्हणा ना सर. हं, हं. आता विमा किती पडत असेल?
हेक्टरी आता बघा, काही शेतकऱ्यांना हेक्टरी 30-30, 35-35 हजार रुपये येत आहे, परंतु काही शेतकऱ्यांना येत आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना तेवढा pikvima येतो आहे आपण असं म्हणू शकत नाही.
हं, हं.
परंतु काही शेतकऱ्यांना 2000 काही हा क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना, परंतु ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेला होता त्याही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि राहिलं असेल तर ते काही पात्र शेतकरी असेल तर त्यांनाही होऊन जाईल.
क्लेम केलेल्या शेतकऱ्याला? हं, हं. हं, हं.
तर या अशा प्रकारचं अपडेट आहे. अजून काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील तर बाकी काही जिल्ह्यांचे तर विचारा.
चालते सर, काही नाही.